ही हत्या वाल्मिक बाबूराव कराड त्याच्या मुलाने आणि त्यांच्या टोळीने केलेली आहे, म्हणून त्यांना लवकर निष्पन्न करा आणि ह्या केसमध्ये लवकरात लवकर त्यांच्या महादेव मुंडे कुटुंबाला न्याय देण्यात यावा. त्यांचे आई वडील मला तिथे भेटले. त्यांच्या आई वडिलांनी एकदम ढोवा फोडत रडत मला विनंती केली की माझ्या मुलाला न्याय भेटूस तर बाळा भैया तुम्ही आमच्यासोबत थांबा, माझ्या मुलाची फार क्रूर प्रकारे हत्या केलेली आहे. आज आमच्या भगिनी ज्ञानेश्वरीताई मुंडे ह्यांची आज भेट घेतली. ह्यांची तब्येत थोडी खालावली आहे, त्यांना डॉक्टरांनी अजून पुढचे अठ्ठेचाळीस तास आराम करायचं व त्यांच्या निगराणीखाली उपचार होणार आहेत. त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांचे आई वडील मला तिथे भेटले. त्यांच्या आई वडिलांनी एकदम ढोवा फोडत रडत मला विनंती केली की माझ्या मुलाला न्याय भेटूस तर बाळा भैया तुम्ही आमच्यासोबत थांबा, माझ्या मुलाची फार क्रूर प्रकारे हत्या केलेली आहे. मग आता माझं ह्या जे काही अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी आणि काही लोक आहेत, ते म्हणतात की बाळा बांगर राजकारण करतो. ठीक आहे, बाळा बांगर राजकारण करतो, अरे पण ज्ञानेश्वरीताई त्यांना न्याय भेटत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केला. बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ते स्वतः विषप्राशन केलं, ते जीव देण्यापर्यंत गेल्या, ते आत्तापर्यंत न्यायासाठी भटकत आहेत. ते पण काय राजकारणच होतं का? ते पण काय नाटकच होतं का? ज्ञानेश्वरीताईंचे पती महादेव मुंडे यांची हत्या झाली दोन वर्षापूर्वी, अजून आरोपी मोकाट आहेत. हत्या केल्यानंतर त्यांच्या पतीचं गोट्या गीते नावाच्या सायको किलरनी नरड्याचं मांस काढून नेलं आणि वाल्मिक कराड त्याच्या मुलांना दाखविलं. हे सगळ्या परळीला माहिती आहे. ते पण काय नाटकच आहे का, राजकारणच आहे का? अहो आज मला त्यांच्या ज्ञानेश्वरी ताईंच्या सासू सासऱ्यांनी, त्यांच्या आईवडिलांनी हात जोडले, आमच्या मुलीसोबत थांबा, आमच्या मुलाला न्याय भेटण्यासाठी सोबत थांबा. तर मी पूर्ण बीड जिल्ह्यातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना हात जोडतो, बाबा ज्ञानेश्वरीताईसोबत ठाम थांबा. हे राजकारण नाही आहे, तर ही भावनेचा विषय आहे. एका पतीचं, एका पत्नीचा पती गेलेला आहे, तीन लेकरांचं छत्र हरवलेलं आहे आणि मी धडधडीत सांगतो, मी सरळपणे सांगतो, बीड प्रशासनाला सांगतो, ही हत्या वाल्मिक बाबूराव कराड त्याच्या मुलाने आणि त्यांच्या टोळीने केलेली आहे, म्हणून त्यांना लवकर निष्पन्न करा आणि ह्या केसमध्ये लवकरात लवकर त्यांच्या महादेव मुंडे कुटुंबाला न्याय देण्यात यावा. मी ज्यावेळेस जबाब नोंदीला होतं त्यावेळेस मला पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी विनंती केली की जबाब गोपनीय ठेवा, मी ते गोपनीयच ठेवणार आहे. ह्या पुढं पण मला तपासाला बोलविलं तर मी नक्की स्वतःहून जाणार आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसात अजून काही पुरावे मी गोळा करत आहे, देण्याची मी पोच करणार आहे पोलिसांपर्यंत.
तुम्ही I witness संदर्भात काहीतरी बोलत होता, नेमका काय प्रकरण आहे?
प्राथमिक माहितीनुसार सांगतो, महादेव मुंडे यांची जी हत्या झालेली आहे त्या हत्येचा एक I witness होता, एक व्यक्ती होता जो परळी शहराच्या आसपास राहत होता. महादेव मुंडेची हत्या झाल्यानंतर त्या आय विटनेसला पण दोन तीन महिन्यात नै नैसर्गिक मृत्यू किंवा त्याचा अकस्मात मृत्यू दाखवण्यात आल्या. वाल्मिक कराड आणि त्याच्या प्रशासनातल्या ह्या टोळींनी ती हत्या घडून आणली. ह्याचा अर्थ महादेव मुंडे हत्याकांडमध्ये कोणताही I witness ठेवायचा नव्हता, म्हणून त्या व्यक्तीची हत्या, आय विटनेसची हत्या करण्यात आलेली आहे. हे सत्यता आहे बरं का. परळीच्या आसपास राहणारा ग्रामीण भागातला तो एक युवक होता, त्याची हत्या ही वाल्मिक कराडनी स्वतः अकस्मात मृत्यू दाखवून केलेली आहे.
आव्हाड साहेबांचा फोन आला, काय नेमकं
नाही नाही मला त्यांच्या पी एनचा निरोप आलता, भगिनींच्या कॉन्टॅक्ट करून द्या वगैरे म्हणून त्यांचा, असं मला लोक बऱ्याच लोकप्रतिनिधींचे फोन आलेले आहेत. आणि एवढं सांगेन की लोकप्रतिनिधी हे सगळे आवाज उठवण्यासाठी, महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आमच्याशी संपर्क करत आहेत. आणि नक्कीच सांगतो, आपलं अधिवेशन चालू आहे, अधिवेशनचे शेवटचे दोन दिवस राहिले आहेत. बीड जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील सर्व आमदार, विधानसभा सदस्य महादेव मुंडे कुटुंबातील कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी विधान लक्षवेधी करते, एवढी आम्ही त्यांच्याकडून आशा बाळगतो.
I I विटनेसचा नाव वगैरे काही हे झालं का? कशा पद्धतीने काय?
हे बघा भैया, पोलीस प्रशासन आम्हाला ठोस पुरावे मागते. अहो मग आम्ही ठोस पुरावे द्यायचे तर पोलीस प्रशासन काय करतंय? माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुमच्या पुढे हे चॅलेंजिंग आहे. आता बीड पोलीस प्रशासनाची जे डाग लागलेला आहे ते पुसून निघन जर तुम्ही महादेव मुंडे हत्याकांडमध्ये शेवटच्या तळागाळापर्यंत पूर्ण तपास पूर्ण केला तर. म्हणून बीड पोलीस प्रशासनाने स्वतः चॅलेंज स्वीकारून महादेव मुंडे प्रकरणातील सर्व आरोपी अटक करण्यात यावे. आणि महादेव मुंडे हत्याकांड एक नाहीये, दुहेरी हत्याकांड आहे. कारण ज्यावेळेस महादेव मुंडेची हत्या झालती त्यावेळेस जो I witness तिथं होता त्याची पण नंतर दोन तीन महिन्यांनी आकस्मिक मृत्यू दाखवून त्याची हत्या करण्यात आलेली आहे व कागदपत्रावर नैसर्गिक मृत्यू, आकस्मिक मृत्यू असं दाखवलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे एक सांगतो, वाल्मिक कराड हा जो आरोपी आहे मकोकामधला, संतोष देशमुख हत्याकांडमधील जो मुख्य आरोपी आहे त्याला बीड कारागृहामधून हलविणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला त्याचं कारण सांगतो, वाल्मिक कराड मागच्या सात महिन्यामध्ये बीड जेल कारागृहामध्ये गेल्यापासून आतापर्यंत बेचाळीस सराईत गुन्हेगाराची त्यांनी जामीन केलेले आहेत. त्यांना बीड जिल्ह्यामध्ये मोकळं सोडलेलं आहे. त्या बेचाळीस जणांची वाल्मिक कराडची आतमध्ये राहून त्यांच्या जामिनी केलेल्या आहेत आणि बाहेर राहून ते वाल्मिक कराडची नवीन टोळी त्याला वाल्मिक कराड अंडरवर्ल्ड बीड जिल्ह्यात सुरू झालेला आहे. हे बीड पोलीस अधीक्षक साहेबांनी याची दखल घ्यावी आणि वाल्मिक कराडला नाग नागपूर किंवा हर्सुल किंवा मुंबईसारख्या ठिकाणी हलवून देत यावं. आणि बीड सारख्या ठिकाणी ठेवायचं असेल तर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये वाल्मिक कराडला अंडा अंडा कारागृहात ठेवण्यात यावे, अंडा सेलमध्ये.